पाथर्डी तालुक्यातील तिसगाव येथील इंदिरानगर परिसरामध्ये शनिवारी पहाटे काही महिला उघड्यावर शौचालयास गेलेल्या असताना या संपूर्ण परिसराचे ड्रोनद्वारे चित्रीकरण केले असल्याची माहिती या परिसरातील महिलांनी आपल्या घरच्या पुरुष मंडळींना घरी आल्यानंतर दिली. त्यानंतर पोपट योहान शिंदे यांनी ड्रोनद्वारे शूटिंग करणाऱ्या तरुणाला पकडून त्यास जाब विचारला असता त्याच्या गाडीतील इतर तिघासोबत शिंदे याची शाब्दिक चकमक झाली आणि पोपट शिंदे यांना या शूटिंग करणाऱ्या चार जणांनी जातीवाचक शिवीगाळ करत जीवे मारण्याची धमकी दिली असल्याची फिर्याद पोपट शिंदे यांनी पाथर्डी पोलिसात दिली असून या संपूर्ण प्रकारासंदर्भात अमोल भाऊसाहेब भडके, नंदू नामदेव लोखंडे, वाल्मिक राजाराम गारुडकर आणि कृष्णा नंदू लवांडे यांच्या विरोधात पाथर्डी पोलिसात जातीवाचक शिवीगाळ आणि जीवे मारण्याची धमकी दिल्याबाबत ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तिसगाव येथील इंदिरानगर परिसरात उघड्यावर शौचालयास गेलेल्या महिलांची ड्रोनद्वारे शूटिंग झाल्याची जोरात चर्चा तिसगावमध्ये पसरली असून या घटनेमुळे तिसगावकरांमधून संताप व्यक्त केला जात आहे. संबंधित आरोपींवर तात्काळ कारवाई करून त्यांना अटक करावी, अन्यथा तिसगाव येथे कोणतीही पूर्वकल्पना न देता रस्ता रोको आंदोलन करण्याचा इशारा बहुजन समता पार्टीचे राज्य उपाध्यक्ष वसंतराव सकट, जिल्हाध्यक्ष शिवाजी बुलाखे, संघटक आबासाहेब दिवटे, सीताराम शिरसाट यांच्यासह समाज बांधवांनी पोलिसांना दिलेल्या लेखी निवेदनाद्वारे दिला आहे.
पुरोगामी महाराष्ट्रामध्ये ज्या शिवाजी महाराजांना स्त्रियांना एक आईमाईच्या भावनेनं किंवा स्त्री रक्षण केलं, स्त्रियांचं रक्षण केलं, अशा या महाराष्ट्रामध्ये आज काही लोक अशाही प्रवृत्तीचे आहेत की आज त्याच स्त्रियांच्या इज्जतीवरती त्यांनी घाला घालण्याचा प्रयत्न केलेला आहे. आज दिनांक 27 जानेवारी 2024 रोजी सकाळी या तिसगावमध्ये, तिसगाव तालुका पाथर्डीमध्ये सकाळी 5:30-6च्या दरम्यान महिला उघड्यावरती शौचालयात जात असताना काही नराधमानं ड्रोनच्या साहाय्यानं त्या ठिकाणी त्यांचं चित्रीकरण केलं. त्या ड्रोनच्या साहाय्यानं विनापरवाना त्यांचे असली चित्र त्या ठिकाणी शूटिंग केले. याबाबत आमचे कार्यकर्ते पोपट शिंदे हे यांनी पाहिलं असता त्या लोकांना त्यांनी विचारले की तुम्ही काय करताय, हे विचारल्याचा राग येऊन पोपट शिंदेला तू मागत्या आम्हाला विचारण्याची तुझी लायकी नाही आहे, जर तू यामध्ये पडशील तर तुझे तुकडे तुकडे करून जीवे मारले जाईल, अशा प्रकारची धमकी त्यांना दिली. जर स्त्रीरक्षणासाठी एखादा कार्यकर्ता जर पुढे जात असेल आणि तो जर त्या ठिकाणी त्याला प्रतिकार करत असेल तर त्याच्यावर जातीवाचक शिवीगाळ करणं, त्याला धमकी देणं किंवा जीवे मारण्याची धमकी देणं, तुकडे तुकडे करून मारण्याची धमकी देणं हे या पुरोगामी महाराष्ट्राला लज्जास्पद आहे. या बाबतीत मी पाथर्डी पोलीस स्टेशनला गेलो असता सकाळी 10 वाजल्यापासून ते 3 वाजेपर्यंत पोलिसांनी केस घेण्याचं सुद्धा साधं औचित्य त्या ठिकाणी साधलं नाही. ज्या महिलावरती तेवढ्या प्रकारचा अगोद हा म्हणजे एवढा बेकार प्रकारचा त्या ठिकाणी जो प्रकार घडतोय, खुलेआम त्यांचं व्हिडिओ चित्रीकरण केलं जातंय, त्या ठिकाणी त्या पोलिसांना त्याची हे महत्त्व त्या ठिकाणी पटलेलं नाही, त्याचं त्यांना सिरियसपणा त्यांना त्या ठिकाणी पटलेलं नाही. म्हणून माझ्या कार्यकर्त्यांना त्या ठिकाणी 3 वाजेपर्यंत थांबावं लागलं, माझ्या महिलांना त्या ठिकाणी थांबावं लागलं. जेव्हा मी 170 किलोमीटरहून त्या ठिकाणी घडलेल्या प्रकारासाठी पोलीस स्टेशनला आलो तेव्हाच मी त्या पोलिसांना सांगितलं की तुम्ही तक्रार का घेत नाही. त्या ठिकाणी आमची शाब्दिक चकमक झाली आणि मग त्यानंतर त्यांनी ती फिर्याद घेण्यास सुरुवात केली. जर अशा पद्धतीनं आमच्या महिलांवरती अन्याय होत असेल, अशा पद्धतीने आमच्या कार्यकर्त्यावरती जर हल्ले होत असतील तर या समाजानं आता रस्त्यावर येऊन आम्ही यांना प्रश्न विचारणार आहेत की ही आमची चूक काय? आम्ही मातंग समाजात किंवा मागासवर्गीय समाजामध्ये जन्माला आलो म्हणजे आमची चूक काय? जर आम्हाला न्यायच मिळणार नसेल तर आम्ही करायचं काय? या नगर जिल्ह्यामध्ये अत्याचारग्रस्त जिल्हा म्हणून या अगोदरच घोषित केलेला आहे, परंतु आम्हाला हे पोलीस खातं, महसूल प्रशासन आम्हाला दाबतं आणि आमच्या या केसेसचा कुठंही आम्हाला केसेसला न्याय मिळवून देत नाही, आमच्यावर झालेल्या अत्याचाराला कुठंही न्याय मिळत नाही. म्हणून मी आता प्रशासनाला या ठिकाणी इशारा देतो की या प्रकरणामध्ये सकाळी आरोपी त्या पोलीस स्टेशनमध्ये येऊन थांबलेले होते, आमच्या कार्यकर्त्यांनी त्यांना पकडून त्या ठिकाणी ठेवलं होतं, फक्त यांनी फिर्याद घेण्यासाठी टाळाटाळ केली म्हणून ते आरोपींनी पोलीस स्टेशनमधून पलायन केलं. जर या आरोपीला 2 ते 3 दिवसाच्या आत जर यांना अरेस्ट करून तर त्यांच्यावरती हे जे अश्लील चित्रीकरण करण्याचे जे गुन्हे दाखल केले नाहीत आणि त्यांना जेलमध्ये अटक केली नाही तर आम्ही रस्त्यावर उतरू. त्यावेळेस मग आम्ही रस्ता रोको करू, मोर्चे काढू. वेळ प्रसंगी कुठल्याही परिस्थितीत आम्ही आंदोलन तीव्र करू. त्यावेळेस आम्ही हे कारवाई झाल्याशिवाय आम्ही मागे हटणार नाही. तरी माझी प्रशासनाला विनंती आहे, 2 ते 3 दिवसाच्या आत आरोपींना अटक करावी.
सकाळी 5:30च्या सुमारास गावातील चार गुंड हे महिलांचे चित्रीकरण संडासला गेले गेले होते. त्यावेळेस महिलांचे चित्रीकरण करीत असताना मी त्याच्या पाठीमागं पळालो. त्याच्याकडे फोर व्हीलरची गाडी होती. त्याच्यातले तो एक जण गाडीमध्ये बसला होता व तीन जणं काट्यातून पाठीमागून पळून गेले. ते एक नंदू सर, दुसरा अमोल भडके, तिसरा वाल्मिक गारुडकर, चौथा नंदू नंदू लवांडे. त्याच्यामधली मला एक सापडला. मी दोघांना पाथर्डी पोलीस स्टेशनला घेऊन गेलो. गेल्याच्या नंतर पाथर्डी पोलीस स्टेशनवाल्यांनी त्यांना सोडून दिलं. मला जीवे मारण्याची धमकी दिली. कार्य मागत्या तुझी आम्हाला लायकी आहे का विचारण्याची. सगळ्यासमोर वाप इनामदारच्या दुकानासमोर बोलून 100 लोकांमध्ये मला त्यांनी बेइज्जत केलं जातीच्या विरोधात.
आज तिसगावमध्ये बहुजन समता पार्टीचे राज्य उपाध्यक्ष माननीय श्री वसंत नाना सकट व मी बहुजन समता पार्टी जिल्हा अध्यक्ष शिवाजी बुलाखे तिसगाव येथे महिलावर अन्याय झाल्यामुळे आम्ही तिसगावमध्ये आल्यानंतर आम्हाला कळालं की ते पाथर्डी पोलीस स्टेशनला गेलेले आहेत. पाथर्डी पोलीस स्टेशनला गेल्यानंतर त्यांना 2 तास त्यांनी बसून ठेवलं होतं. ज्यावेळेस आमचे बहुजन समता पार्टीचे राज्य उपाध्यक्ष पोलीस साहेबांना बोलले आणि खवळले, त्यानंतरच त्यांनी गुन्हा नोंद केला. इथून पुढं माझं एवढंच सांगणं आहे, आम्ही आतापर्यंत झेंडे घेतो, पण झेंड्याचे आता झेंडे खाली ठेवून दांडे घ्यायला नका लावू, एवढीच आमची कळकळीची शासनाला विनंती आहे. याच्या पुढचं आंदोलन राज्यव्यापी झाल्याशिवाय राहणार नाही, एवढाच इशारा देतो आणि थांबतो.
प्रतिनिधी मयूर मुखेकर, तिसगाव, करंजी.